नमस्कार, मी गायत्री. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांनी त्या बातमीचा विस्तार. उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडे यांचा खामगाव रुग्णालयामध्ये वाढदिवस साजरा. ठाकरे गटाचे पदाधिकारी शहर व तालुकाच्या वतीनं प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. हा वाढदिवस सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांना फळ वाटप करून करण्यात आला. यावेळी उपस्थित जिल्ह्याचे जिल्हा समन्वयक भिकूभाऊ जैन, तालुका प्रमुख श्रीराम खेलदार, सुभाष ठाकूर, अक्षय हातेकर, महिला पदाधिकारी, अनेक शिवसैनिक उपस्थित होते. मायभूमी न्यूजसाठी मी मुख्य संपादक गजानन दरे, बुलढाणा.
पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्वांनी जिल्हा आपल्या सामान्य रुग्णालयात आमचे जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय नरेंद्रजी खेडेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खामगाव शिवसेना तालुका व शहराच्या वतीने या ठिकाणी रुग्णांना फळवाटप केले आणि हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. या ठिकाणी सर्व खामगाव तालुक्याचे ज्येष्ठ श्रेष्ठ भिकुलालजी जैन, विधानसभा समन्वयक आदरणीय सुभाषभाऊ ठाकूर, नंदाताई दुबे, पतंगेताई, त्यानंतर अक्षयजी हातेकर, सर्व अतुलभाऊ खारोळे, पिंटूभाऊ लावळकर, मंगेशभाऊ क्षीरसागर, राहुलभाऊ मानमोळे आणि दिनेशभाऊ पतंगे सरपंच, या ठिकाणी आपले सर्व मंडळी या ठिकाणी हजर होते. आणि हा आमचे जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय नरेंद्रजी खेडेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही केला.